दिवाळी फराळाचा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे खुसखुशीत अशी गोडाची शंकरपाळी. बिस्किटांसारखी शंकरपाळी आता झाली जुनी. आज आपण पाहूया नवीन पद्धतीने तिप्पट फुलणारी नानकटाई एवढीच ठिसूळ अशी गोडाची शंकरपाळी. तर प्रमाण नेहमीचंच आहे, पण पद्धत थोडीशी वेगळी आहे. आणि ही शंकरपाळी पहा ना, तेल अजिबात पीत नाही. हात पहा माझा पूर्ण कोरडा आहे. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, ते आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत व्यवस्थित फेसून घ्यायचं आहे. या संपूर्ण रेसिपीतली ही स्टेप सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तूप फेसल्यामुळे हलकं होतं, त्याचा रंग बदलतो आणि त्यामुळे आपली शंकरपाळी देखील खूप खुसखुशीत अशी होते. यामध्ये आपण घालूया एक वाटी पिठी साखर. पिठी साखर चाळून घातल्यामुळे काय होतं ना, यातले सगळे जे खडे आहेत ते व्यवस्थित मोडले जातात. यामध्ये घालूया मैदा आणि अगदी पाव चमचा एवढं मीठ. हे देखील आपल्याला चाळूनच घालायचं आहे. म्हणजे काय होतात ना, आपले शंकरपाळे मस्त हलके होतात, नानकटाईसारखेच अगदी ठिसूळ देखील होतात. मैदा इथे मी अर्धा किलो वापरलेला आहे, म्हणजेच आपली जी भाजीची वाटी आहे ना त्याने मोजून बरोबर 5 वाट्या हा भरलेला आहे. सुरुवातीला तुपाला पिठी साखर आणि मैदा व्यवस्थित चोळून लावायचा. अशा पद्धतीने मूठ वळली गेली पाहिजे. यामध्ये आता घालूया आपण दूध. तर दूध आपल्याला 1 वाटी लागणार आहे, पण सुरुवातीला सगळं दूध वापरायचं नाही, तर थोडं थोडं करून आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध इथे मी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे, गरम कोमट दूध अजिबात वापरायचं नाही. शंकरपाळे ठिसूळ होण्यासाठी रूम टेम्परेचरचंच दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. इथे घट्ट अशी कणिक आपली मळून तयार आहे. पहा कशी फ्लेकी झालेली आहे. खूप जास्त आपल्याला ही अशी मऊसूत करायची नाहीये. 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवायचं. आता ह्याला तूप सुटलेलं आहे, पुन्हा आपण हा गोळा मळून घेऊया. पण खूप जास्त आपल्याला मळायचं नाहीये. जसं आपण नानकटाईचं मिश्रण फक्त कंबाईन करतो ना, अगदी त्याच पद्धतीने फक्त हा गोळा आपल्याला कंबाईन करून घ्यायचा आहे. आणि पहा असं फ्लेकी ह्याचं टेक्स्चर असलं पाहिजे. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, हाताने एकसारखा करून घ्यायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण ह्याला लाटून घेऊया. पीठ घट्ट असल्यामुळे लाटायला थोडंसं जड जाऊ शकतं. थोडंसं जोर लावून ही पोळी आपण लाटून घेऊया. मी दाखवते त्या पद्धतीने या पोळीला फोल्ड करून घ्यायचे. ही स्टेप केल्यामुळे ना शंकरपाळ्याला लेयर्स खूप जास्त पडतात, अगदी फ्लेकी होतात आणि तळताना तेल देखील पीत नाहीत. पुन्हा एकदा आपल्याला हा जो गोळा आहे हा लाटून घ्यायचा आहे. शक्य होईल तितकं आपल्याला ह्याचा चौकोनी आकार ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्या जास्त वाया जाणार नाही कट केल्यानंतर. शंकरपाळे एकसारखे चौकोनी व्हावेत, जास्त वाया जाऊ नये म्हणून ह्याचा कडेचा जो भाग आहे वेडा वाकडा तो आपण कट करून घेऊया आणि अगदी एकसारख्याच आकारामध्ये चौकोनी आपण असे हे शंकरपाळे कट करून घेऊया. ही पोळी लाटताना ना भाकरी एवढ्या जाडीचीच लाटायची, खूप जास्त जाड लाटायची नाही किंवा खूप जास्त पातळही लाटायची नाहीये. एकाच वेळी तुम्ही हे सगळे शंकरपाळे करून ठेवू शकता आणि मग नंतर निवांत तळू शकता.
किंवा एकीकडे शंकरपाळे तयार करता करताच तुम्ही तळू देखील शकता. पहा, एवढ्या जाडीचे आपल्याला हे ठेवायचे आहेत. सगळे शंकरपाळे मी एकाच वेळी करून घेतले आणि शंकरपाळे तळण्यापूर्वीच त्याचे लेयर्स पहा छान सुटलेले आहेत. तेलाचं टेम्परेचर मध्यम असावं, खूप जास्त गरम नाही आणि खूप जास्त थंडही नाही. सुरुवातीला एक शंकरपाळा टाकून पाहायचा, त्याला बबल्स आले की समजायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्यानंतरच आपल्याला बाकीचे शंकरपाळे तेलामध्ये सोडायचे आहेत. एका वेळी खूप जास्त शंकरपाळे तेलामध्ये सोडायचे नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन शंकरपाळे तेलामध्ये विरघळू शकतात. एकावर एक जर असे शंकरपाळे आले तर आपल्याला ते तेलामध्ये पुन्हा व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत. एकन एक शंकरपाळा तेलामध्ये व्यवस्थित बुडला पाहिजे तरच ह्याला लेयर्स छान येतील आणि आतपर्यंत ते खुसखुशीत होतील. थोडासा ह्याचा शेप फॉर्म झाल्यानंतर मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्याला लेयर्स आलेले आहेत. शंकरपाळ्याला लेयर्स पडण्याची ही जी प्रोसेस चालू आहे ना, ती चालू असताना त्याला अजिबात आधेमध्ये खूप जास्त ढवळायचं नाही, नाहीतर हे लेयर्स सगळे तुटू शकतात, कारण शंकरपाळ्या तेलामध्ये आता खूप जास्त गरम आहेत. एक शंकरपाळा इथे मी तुम्हाला दाखवते, पहा किती छान लेयर्स पडलेले आहेत. बदामी रंगावर येईपर्यंत हे शंकरपाळे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त लाल करायचे नाहीत, कारण शंकरपाळे तळण्याची प्रोसेस जी आहे ती शंकरपाळे तेलातनं काढल्यानंतर देखील बराच वेळपर्यंत चालू राहते. तेलातून असे व्यवस्थित निथळून काढले ना की अजिबात हे तेलकट होत नाहीत, तेल पीत नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले सोनेरी रंगावर हे शंकरपाळे तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे शंकरपाळे तयार करून घेतले आहेत. तर एका वेळी जेवढे बसतील तेवढेच आपल्याला शंकरपाळे तळायचे आहेत. सगळ्या शंकरपाळ्यांना असेच छान लेयर्स येतात. तर आहे की नाही सोपी पद्धत. शंकरपाळ्याला लागणारं जे साहित्य आहे दूध, तूप, मैदा आणि मीठ, हे प्रमाण मी तेच ठेवलेलं आहे. एक एक वाटी समप्रमाणात सगळं घेतलेलं आहे. फक्त ह्याची जी पद्धत आहे तूप फेसून घेण्याची किंवा मैद्याला तूप वगैरे सगळं व्यवस्थित चोळून घेण्याची, ती फक्त बदलली आहे. नानकटाईची प्रोसेस इथे मी वापरली आहे आणि इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता. अतिशय खुसखुशीत, अतिशय खमंग असे हे आपले शंकरपाळे तयार झाले आहेत. पद्धत सोपी आहे, या दिवाळीत नक्की करून पहा. वजनी प्रमाण पाहाल तर साधारण 900 ग्रॅम एवढे झालेले आहेत. आता यातले थोडेसे आम्ही घरामध्ये खाल्ले होते गरम गरम, त्यामुळे इथे तुम्हाला 850 ग्रॅमच दिसत आहेत. आणि खुसखुशीतपणा, ठिसूळपणा जर म्हणाल ना तर नानकटाईचा असतो ना, अगदी तेवढेच ठिसूळ हे शंकरपाळे झालेले आहेत. 100 नाही तर 200% खात्री देऊन सांगते, तुमचे पण शंकरपाळे अगदी असेच होतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.